नमस्कार मंडळी, मी अंकिता, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, पूर्ण किचनच आज रिकामं केलं आहे, कारण पूर्ण किचन क्लीन करायचं आहे आणि कलर द्यायचा आहे किचनला. त्यामुळे मग आज सगळं किचन मी सकाळी सकाळी रिकामं केलं आहे. पटकन स्वयंपाक करून घेतला आधी आणि बाकी सगळं सामान हॉलमध्ये काही आणि काही बाहेर पोर्चमध्ये ठेवलं आहे. आणि डोलो बघा कशी सरप्राईज झाली होती बघून की अरे, किचनमधलं सामान कुठं गेलं. तर तिचं तर चालू होतं मध्ये मध्ये. नंतर मग पेंटर आले आणि कलरचं काम सुरू झालं. ते बघा, असं मी पसारा सगळा हॉलमध्ये अरेंज केला एक साईडला. दिसत नाही इतकं सगळं सामान आहे, पण खूप सामान आहे माझ्याकडे, त्यामुळे मग खूप अडचण होते. मग कसं तरी मी ते सगळं ॲडजस्ट केलं आहे हॉलमध्येच. आणि हिचे चालू आहे उद्योग स्प्रे बॉटल घेण्यासाठी. तिला तर असं मस्तीमध्ये मध्ये सगळं करायचंच असतं. त्यानंतर मी निकिताला बोलवलं, म्हटलं तू हिच्याकडे लक्ष दे, म्हणजे मी बाकी सगळं काम आवरेल. तर ती येताना काही नाश्ता घेऊन आली होती. मग म्हटलं आधी नाश्ता करून घेऊया गरम गरम. तर हे बाई, इकडे ह्या साईडला पण आम्ही सगळं सामान असं भरून ठेवलं होतं छोट्या छोट्या टोकऱ्यांमध्ये वगैरे. त्यानंतर डोलोनी छान अशी मस्ती केली.
मातरम, वंदे मातरम. सुजला सुजला मनन शीधरा दस्यसि ममरा मातरम, वंदे मातरम. शुभ पुरलितारा पुरलित सुविता पुरधर शोमिनी सुभाषिनी सुभाषिनी शुभकंकं मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
तिला झोप लागत नव्हती. निकू खूप प्रयत्न करत होती तिला झोपवण्याचा, पण ती झोपत नव्हती. त्यामुळे तिचे असे गाणे वगैरे चालू होते बेडरूममध्ये आणि मी तिच्यासमोर जात नव्हते, कारण मग तिचं लगेच सुरू होऊन जात होतं की तू थांब इथे, थांब इथे. आणि बघा, एवढं कडक ऊन झालं होतं ना की बस. आणि दुपारचं इतकं कंटाळा आला होता मला पण, आणि एवढे धूळ वगैरे. आणि बघा, माझा चेहरा खूपच खराब होऊ राहिला आता तरी, पूर्ण पुळ्या वगैरे आल्या आहे. आणि ही रॅक पण पुढे घेऊन ठेवली मी नंतर, कारण मग तिला पण कलर द्यायचा आहे. पेंटरच देणार होते, पण मग पुढे जाऊन सांगतेच मी त्यांनी काय केलं ते. त्यामुळे मग बघत राहा तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग. आणि इथे बाहेर थोडंफार सामान ठेवलं होतं मी, सगळे भांडे वगैरे घासून. नंतर मी मागे बघितलं तर आत्तापर्यंत फक्त स्लॅब आणि अर्धी फक्त वॉल झालेली होती कलर, आणि ऑलरेडी 4 वाजलेले होते. त्यामुळे मला इतका प्रश्न पडत होता की काय माहिती होईल का नाही आज आणि सुकेल की नाही, कारण कलर सुकला पण पाहिजे. फायनली संध्याकाळ झाली, अंधार झाला, मला इतका चहा प्यावासा वाटत होता. शेवटी मग मी तिथेच ॲडजस्ट करून गॅसवरती चहा ठेवला माझ्यासाठी. आणि पेंटर निघून गेले होते नंतर. त्यांनी फक्त किचन पूर्ण पेंट केलं आणि लगेच निघून गेले. त्यांनी रॅकचं काही बोलले पण नाही, काही नाही, तसेच निघून गेले. त्यामुळे मग आता मलाच ते रॅकला कलर द्यायचा आहे, कारण उद्यावर ढकललं काम की परत तो पूर्ण दिवस जातो. मग म्हटलं ठीक आहे, कलर तर आहे तर आपणच हे काम हातात घेऊया. आणि आता किती पण वेळ हो, आता तर ते करायचंच. 7:30 वाजले होते ऑलरेडी. म्हणून म्हटलं आता आधी फरची वगैरे घासून घेऊ, म्हणजे या रूममध्ये कूलर लावून दिलं की छान सुकेल. डोलं पण नव्हती त्यामुळे मध्ये मध्ये करायला, त्यामुळे मी डायरेक्ट पूर्ण फरची अशी घासून काढली. मला फेस दिसत असेल बारीक बारीक, माझ्या हातांची तर एकदम हालत झालेली आहे. दिवाळी म्हटलं की असं चालूच असतं. आणि आता किचन बघा माझं किती सुंदर आणि क्लीन दिसतंय. नंतर मग जे छोटे छोटे टोकऱ्यांमध्ये भांडे भरलेले होते ते मी शिफ्ट केले किचनमध्ये, कारण आता बाकी सगळं नव्हतं ठेवता येणार, कारण कलर पण ओला होता आणि मला अजून पण रॅकला कलर द्यायचा बाकी होता. सो म्हटलं आता पहिलं कलर देऊन घेऊया. ऑलरेडी 8 वाजले होते जेव्हा मी कलर द्यायला घेतला. मग हे बघा, नंतर मी कलर देऊन अशी छानशी रॅक दिसत होती. कलर देताना कोणी व्हिडिओ घ्यायला नव्हतं, त्यामुळे मग ते मी व्हिडिओ नाही घेऊ शकले. कलर होता त्यामुळे मग मी चप्पलच्या स्टँडला पण देऊन घेतला. म्हटलं आता झालंच तर सगळं होऊनच जाऊ द्या. तर फायनली 9:30 वाजता माझं सगळं काम आवरलं आणि मग मी पण फ्रेश झाले. इतकी दमले होते ना मी, कलर देऊन देऊन माझा हात पण दुखत होता आणि सगळीकडं असे बघा सिल्वर स्पॉट स्पॉट पडले ते सगळे कलरचे. पण जाऊ द्या, ते काम मिटलं आजच ते, तर त्याचा मला आनंद झाला, कारण दुसऱ्या दिवशी मग मला पूर्ण किचन नीट अरेंज करता येईल. त्यामुळे ना आता खूप कमी दिवस बाकी आहे, अजून आमचे कामं पण खूप बाकी आहे. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.